अहो, आमची लँग्वेजमध्ये कसं वाटत असेल का मी त्यांना आरेतुरे बोलते. आरेतुरे बोलत मी. मला जास्त शुद्ध येत नाही. शुद्ध हो येत होती, पण आता काय जरा जरासा भाषा बदली होतेच ना. काय माहित असं. दादू लाईव्ह, दादू लाईव्ह का चांगली जळत नाही रे? काय जळत नाही म्हणजे? संध्याकाळी तुमचा दादू भेटेल तुम्हाला. लय मोठ्या मोठ्या गाड्या चालतात ना, आम्हाला इथं फोनवर कॉल जरी आला तरी बाहेर जावं लागतं लय. दादू माझे 509, 509 लाईव्ह घेता ताई? मला एक कमेंट टाका. तुम्ही सब केला असेल तर मला कमेंट टाका. मला कमेंट जर आली तर मी तुम्हाला रिटर्न करेन. वायफाय चालू कर बायको. वायफाय चालू आहे. अहो, वायफाय चालू आहे, पण वायफायच चालू आहे. गाड्या कमी का इथं मोठ्या चालतात? आवाज येत असेल ना तुम्हाला? मोठमोठे पिकअप जातात हे. हे बघ, एक ना एक त्याच्या मागं चालूच आहे आज. आज म्हणजे रोडवर चालायला नव्हता होत. सब केलं आहे वहिनी मी माझ्या दुसऱ्या आयडीने.
हम्म. बस थांबली. पूजा ताई, झालं जेवण तुमचं? बोलत आहे. बस आलती आता मोठी. गोल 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 फिरायला लागला. तायडी कशी? हो रे दादू, जेवण. काल आलती ना ताई. त्याला पाणी नाही, थंडा देते ना. पाणी पाणी नाही आम्ही देत, आम्ही थंडा देतो बरं. पाहुण्यांना आम्ही बरं थंडा देतो, जेवण देतो डायरेक्ट, चहा पण नाही. या बरं आता. मोठी स्क्रीन दिसते का हो तुम्हाला? मोबाईल हलाला. जयाताई आणि तायडी नाही आल्या आज. माने दादा, माने काका नमस्कार. माझ्या लाईव्हवर स्वागत आहे तुमचं. पहिलीच लाईव्ह सुरू केली आहे मी. हरिभाऊ नमस्कार. माने दादा म्हणत आहे. नाही, जयाताई आलती. मग जयाताईचा लागला ना, बोलतो काही पाणी दिला नाही बोलत. नाही दिसत, नाही दिसत मग कसा? तस.